लातूर शहरात गेल्या आठ वर्षाच्या विश्वासार्ह सेवेनंतर संकल्प प्रॉपर्टीज या विश्वसनीय संस्थेच्या नवीन कार्यालयाचा भव्य उद्घाटन सोहळा लातूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शहरकर कॉम्प्लेक्स येथे दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात पार पडला संकल्प प्रॉपर्टीच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन लातूरचे खासदार डॉ शिवाजीराव काळगे यांच्या शुभ हस्ते झाले त्यांनी नवीन कार्यालयाचे उद्घाटन करून उपस्थितांना शुभेच्छा दिल्या आणि आपल्या भाषणात व्यवसायातील पारदर्शकता व जनतेशी प्रामाणिक नातं जपण्याचं महत्व अधोरेखित केलं कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश प्रवक्त्या प्रेरणाताई होनराव वैष्णवी हॉस्पिटलचे डॉक्टर राजेश दर्डे व बिल्डर नागनाथ गीते यांची प्रमुख उपस्थिती होती सर्व उपस्थित मान्यवरांनी संस्थेच्या कार्यपद्धतीचे आणि सामाजिक बांधिलकीचे कौतुक केले संकल्प प्रॉपर्टीच्या माध्यमातून प्लॉट प्लॅट कर खरेदी विक्री भाड्याने देणे घेणे सातपाणी एणे गुंटेवारी ए सातपारा फेरपार ग्रामपंचायत आठ अ बांधकाम परवानगी गृहकर्ज प्रस्ताव सर्व प्रकारचे साक्षांकित प्रती आणि लिंकिंग महानगरपालिका व नगरपालिकेतील कामे तसेच प्रॉपर्टीविषयक मार्गदर्शन व कायदेशीर सल्ला देण्याची कामे केली जातात व लातूर शहरातील प्रॉपर्टी व्यवहाराचे विश्वसनीय ठिकाण म्हणून संकल्प प्रॉपर्टीजकडे पाहिले जाते या कार्यक्रमाचे आयोजन संजय नागनाथ राजुडे व वीरभद्र केशव तरकुडे यांनी केले होते संकल्प प्रॉपर्टीच्या उद्घाटन सोहळ्याला विविध क्षेत्रातील मान्यवर ग्राहक हितचिंतक आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते